श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्या गुरुवारी चंद्रपुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग किंवा गुरुपुष्यामृत योग असतो. या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू आणि विशेषतः सोने चांदी खरेदी केल्यास ती खरेदी लाभदायक ठरत असते असे हिंदू शास्त्रात सांगण्यात येते. असा गुरुपुष्य योग वर्षातून फक्त दोन चार वेळेलाच येतो, म्हणून त्याची खूप आतुरता सर्वांनाच असते. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण काय करावे जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. तर ज्यावेळेस आपण र गुरुवारची पूजा करत असतो तर त्या पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नम या मंत्राचा आपण जप करावा. एकशे आठ वेळेस तुम्ही जप करू शकतात. या शुभ योगात लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे योग प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी घराबाहेर स्वास्तिक चिन्ह बनवावं आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा सुद्धा आपण या दिवशी करू शकतो. गुरुपुष्यामृत नक्षत्र म्हणजे काय किंवा त्या दिवशी काय करावं? संपत्ती आणि समृद्धीची भारतीय देवी लक्ष्मी पुष्य नक्षत्रात जन्मलेली आहे. त्यामुळे व्यवसाय सुरू करणे, सोन्याचे दागिने खरेदी करणे, नवीन उपक्रम सुरू करणे, पूजा हवन आणि त्याचबरोबर भूमिपूजन, शुभ कार्य, कागदपत्रावर स्वाक्षरी करणे ह्या दिवशी केले जातात. या दिवशी आपण जे काही सोनं खरेदी करू तर त्याचा आपल्याला कधी ते सोनं आपल्यावरती मोडायची वेळ येत नाही अशी मान्यता असते. तर या दिवशी असं म्हणतात की किंचित तरी सोनं खरेदी करावं. सोनं नाही शक्य तर चांदी तरी या दिवशी आवर्जून खरेदी करावी. आता यावर्षी बघा, पहिला गुरुपुष्यामृत योग आहे तर तो तीस मार्चला होता. त्यानंतर दुसरा गुरुपुष्यामृत योग सत्तावीस एप्रिलला आहे. तिसरा गुरुपुष्यामृत योग पंचवीस मेला झाला आणि चौथा जो आहे तर तो अठ्ठावीस मेला आहे, तर तो रात्री असणार आहे. तर हा गुरुपुष्यामृत योग कसा चालू होणार आहे बघा, तर बुधवारी रात्री म्हणजे गुरुवारची रात्र चालू होते तर त्यावेळेस एक वाजल्यापासनं रात्री एक वाजून सकाळी सात वाजेपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. पण अशी मान्यता असते आपल्याकडे की उदय तिथीनुसार तो संपूर्ण दिवस आपल्याकडे मानला जातो. त्यामुळे ती तिथी सूर्याने बघितलेली आहे तर त्यामुळे तो गुरुवारचा दिवस संपूर्णपणे गुरुपुष्यामृत योग मानला जाणार आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य असतं, आपल्या जीवनामध्ये जे काही दोष असतात तर त्यामुळे काय होतं की आपण खूप कामांमध्ये प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्नांना यशच येत नाही. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकली तर जे ते त्याने काय होईल की आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होईल आणि कठीण इच्छा आपली जी कुठेतरी अपूर्ण राहिलेली आहे तर ती सुद्धा आपली कठीण इच्छा पूर्ण होईल. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचे आहे तर बघा, तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ही हळद तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ह्या आंघोळीच्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो त्यावेळेस आपलं मन जर पवित्र असेल ना तर तो संपूर्ण दिवस आपला खूप छान चांगला मस्त जात असतो. तर त्यामुळे उद्या तुम्हाला तुमच्या ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार आहात सकाळी तर त्यावेळेस त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अजूनच वाढत असतं. तर त्यामुळे अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल की ज्यावेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून गुरुवारी आंघोळ करत असतो, आपला गुरुग्रह जो कुठेतरी कमजोर झालेला असतो तर तो गुरुग्रह आपला मजबूत होत असतो आणि त्यामुळे काय होतं की आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतात तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आपल्या जीवनावरती खूप प्रभाव पाडत असतो तर तो आपला गुरुग्रह असतो. आपला गुरु मजबूत असणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे या गोष्टी आपण करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ह्या चिमूटभर हळदीने आपल्याला आंघोळ करायची आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी सुद्धा करू शकता किंवा मग तुम्हाला उद्याच करायचा असेल तर फक्त तुम्ही उद्यासुद्धा करू शकता. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल. आणि त्याचबरोबर उद्या मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा आहे आणि जर तुम्ही हा उपाय केला तर दोन्ही गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवारचं पुण्य आपल्याला मिळेल. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.